गर्द असे ते भले मोठे झुडूप खळबळून उठले. सळसळत काहीतरी त्या झुडुपातून बाहेर आले. एक विशालकाय आकृती त्या झुडुपातून वर उडाली आणि ते काय हे त्याच क्षणी सूरजला जाणवले. कल्पनेतही बसू शकणार नाही इतका इतका भला मोठा चित्ता सूरजच्या रोखाने झेपावला होता. त्या चित्ताच्या डाव्या कुशीत बाण शिरलेला आहे हे सूरजने पिठासारख्या चांदण्यात पाहिले आणि त्याच क्षणी नकळत त्याने दुसरा बाण सोडला. त्याच्याच रोखाने झेपावलेले ते भले मोठे धूड सूरजने बाजूला कोलांटी मारताच धप्प असा आवाज करीत जमिनीवर आदळले. पुन्हा एकदा त्याचे कान बधीर झाल्यासारखे वाटले. खाली पडलेल्या चित्त्याच्या तोंडून आणखी एक भयानक आरोळी बाहेर पडली. सूरजने सोडलेला दुसरा बाण त्या चित्त्याच्या पुढच्या दोन्ही पायाच्या मधोमध शिरला होता आणि चित्ता खाली आपटताच तो मोडला होता. खाली पडून तो तडफडत राहिला असे सूरजला वाटले, पण तोंडातून चमत्कारिक गुरकावणे काढीत त्याने सूरजकडे मान वळवली. एकाएकी पसरलेले मागले पाय त्याने जवळ घेतले. पुढचे दोन्ही पाय बरोबरच आणखी थोडे पुढे आले आणि तो चित्ता आपल्याच दिशेने झेप घेण्याच्या तयारीत आहे हे सूरजने ओळखले. यापूर्वी भयंकर अशा रानटी जनावरांशी त्याने दोन हात केले होते, परंतु हा चित्ता, हा भयंकर चित्ता मात्र त्याने यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. इतका विशालकाय असा चित्ता आपण पाहिल्याचे जर का त्याला कोणी सांगितले असते तर सूरजने त्याच्यावर मुळीच विश्वास ठेवला नसता. पण आता तो प्रत्यक्ष डोळ्यांनी आपण पाहत आहोत. सूरज अगदी जय्यत तयारीतच होता. आतापर्यंत कोणत्याही जनावरावर दुसरा बाण सोडायची पाळी सूरजवर आली नव्हती, पण दोन बाण शरीरात जाऊन देखील हा चित्ता अगदी झेप घेण्याच्या तयारीत होता. सूरजला आश्चर्याचा धक्का बसला. तरीही धनुष्याला बाण लावून तो जय्यत तयारीतच होता. चित्त्याने आपल्या रोखाने झेप घेतली तर तिसरा बाण चित्त्यावर कोणत्या ठिकाणी झाडायचा हा विचार देखील त्याने आधीच करून ठेवला होता. त्याच्या कल्पनेतही नसलेले घडले. त्या चित्त्याने झेप घेतली केव्हा हे त्याला त्याचे त्यालाच समजले नाही. झेप घेताना त्याने डरकाळी देखील फोडली नव्हती. भांबावलेल्या सूरजने बाण सोडताना मात्र कोणतीही चूक केली नाही. सपकन निघालेला बाण चित्त्याच्या थेट नाकाजवळून कपाळात शिरला. आत्ताची आरोळी मात्र सूरजच्या कल्पनेतही असणारी नव्हती. वर झेप घेऊनच त्याने झाडाची आडवी फांदी पकडली. ज्या ठिकाणी तो उभा होता त्याच ठिकाणी चित्ता दणकन खाली आदळला. पडल्या पडल्या त्याने तडफडायला सुरुवात केली.
सूरजच्या आतापर्यंतच्या स्वाभिमानाला त्या चित्त्याने तडा पाडला होता. आपल्या एकाच बाणाने आडवे होत नाही असे जनावर या भूतलावर नाही अशीच त्याची समजूत होती. पण त्या चित्त्याने मात्र सूरजची ही समजूत पार धुळीला मिळवली होती. चित्त्याची तडफड जशी कमी होत गेली तशी सूरजने फांदीवरून खाली उडी घेतली. तरीही तो सावध होता. तडफडत असताना देखील तो अवाढव्य चित्ता आपल्यावर झेप घेईल असेच त्याला राहून राहून वाटत होते. जेव्हा ते जनावर पूर्णपणे थंड झाले तेव्हा सूरजच्या जीवात जीव आला. शेपटीजवळ जाऊन सूरजने भात्यातला एक बाण काढला. बाणाचे टोक त्याने कमरेजवळ खुपसले. चित्त्याचे ते अवाढव्य शरीर झटका बसल्यासारखे हलले. अस्पष्टसे गुरकावणे त्याच्या तोंडून बाहेर पडले. ते अगदी शेवटचे होते. कारण नंतर जोरदार आचका देऊन चित्त्याची संपूर्ण हालचाल थंडावली. तो पूर्णपणे मेलेला आहे याची सूरजने पुन्हा एकदा खात्री केली. त्याच्या शरीरात शिरलेले तीनही बाण सूरजने हळुवारपणे खेचून काढले. झाडाच्या पानांना पुसून ते भात्यात टाकले. त्यावेळी वाहनांची अस्पष्टशी करकर त्याच्या कानात शिरत होती. आता काहीही करून आवाजाची दिशा लक्षात येताच बाण सोडण्याचा विचार त्याने केला. पुन्हा त्याने चालायला सुरुवात केली. वाहनांचा आवाज अगदी जवळजवळ आला आणि थप्पकन थांबला. वाहनावरून फिरणारी ही व्यक्ती नेमकी कोणत्या बाजूने फिरली याचा अंदाज घेऊन देखील त्याच्या काही लक्षात आले नाही. बराच वेळ गोंधळलेल्या अवस्थेत इकडे तिकडे पाहत हळूहळू भला मोठा खडक असलेल्या दिशेने तो चालू लागला. त्यावेळी पहाट होण्याची वेळ झाली होती. चांदणे मात्र अगदी पिठासारखे पडले होते. त्या चांदण्यातून कुठलीही हालचाल आपल्या नजरेतून सुटणार नाही असेच त्याला वाटत होते. एका झाडाखालून जाता जाताच तो झाडाखाली थबकला. आपले दोन्ही पाय कुणीतरी गच्च पकडीत असल्याची जाणीव त्याला झाली. एकाएकी मनात शिरू पाहणारी भीती झटकून टाकली. 50 एक पावलावर असलेल्या खडकावर दोन्ही हात कमरेवर घेऊन उभा असलेला धिप्पाड देहाचा माणूस त्याने पाहिला. भूताला घाबरतो तो माणूस बळी जातो हे वालीचे वाक्य त्याला आठवले. एक एक पाऊल टाकीत सूरज त्या खडकाच्या रोखाने चालू लागला. आपले हातपाय कुणीतरी आवळीत असल्याचा जो भास त्याला होत होता तो आता नाहीसा झाला. तू कोण? सूरजने दमदार आवाजात त्याला विचारले. त्यावेळी तो अगदी जय्यत तयारीतच होता. कोणत्याही क्षणी बाण सोडण्याची तयारी त्याने केली होती. बारकाईने तो खडकावर उभ्या असलेल्या त्या अवाढव्य व्यक्तीकडे पाहत होता. कित्येक दिवसात त्याने असा पहाडासारखा माणूस पाहिला होता.
सूरजच्या प्रश्नाला देखील त्याने काही उत्तर दिले नव्हते. इतके झाले तरीही सूरज मनातल्या मनात दचकला. उमटलेली भीती त्याच्या मनात क्षणभरच टिकली आणि पाहता पाहता नाहीशी झाली. पिशाच आधी सारे झूट आहे अशी जी त्याची समजूत झाली होती त्या समजुतीला त्या भयंकर माणसाने पार तडा लावला होता. समोरचे पिशाचच असावे. पिशाच नसून जर माणूस असलाच तर त्याला दैवी शक्ती किंवा मंत्रतंत्राची चांगली जाण असावी, ही जाणीव सूरजला झाली. आपल्याला स्वतःवर अतिशय ताबा ठेवावा लागेल. आपल्या मनावरचा तोल गेला की आपण त्याला बळी पडू ही भीती सूरजच्या मनात उभी राहिली. तू कोण? सूरजने पुन्हा एकदा आवाज चढवून विचारले. सैतान. त्याच्याच तोंडून वीज कडाडल्यागत शब्द बाहेर पडले. तो आवाज तोंडातून बाहेर पडलेला तो शब्द सूरजला फार धक्का देऊन गेला. काही काळ त्याची स्थिती टिकून राहिली. आपल्या शरीरातील त्राण कुणीतरी हिरावून घेत असल्याचा भास त्याला झाला, पण त्याची ही अवस्था अगदी काही क्षणासाठीच. त्याने दात ओठ चावले. क्रोधाने त्याचे डोळे सणकून गेले. मनाला होणारा भास नाहीसा झाला. कोण सैतान? मी सैतान. पूर्वीसारखाच शब्द बाहेर पडला आणि त्या दाढीधारीच्या तोंडातून पडणारा तो शब्द चहूबाजूने घुमल्यासारखा झाला. कठोर डोळे सूरजवर रोखले गेले. आपली नजर पकडण्याचा प्रयत्न होत आहे. आपला मेंदू मुठीत आवळण्याची कोशिश कोणीतरी करीत असल्याची जाणीव त्याला झाली. आपल्या मनाला भीतीचा स्पर्श देखील होऊ नये याची काळजी घ्यायला त्याने सुरुवात केली. मंत्र सामर्थ्याने आपल्याला बांधून टाकण्याचा प्रयत्न हा दाढीधारी करीत असल्याचे त्याने ओळखले. स्वतःला हरवलेले तीन भिल्ल त्याच्या डोळ्यापुढे उभे राहिले. तू माझ्या मागून ये. हुकुमी शब्द त्या दाढीधारीच्या तोंडून बाहेर पडले, पण सूरजवर त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. त्याने आपले डोके मात्र पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात ठेवले. मनावरचा ताबा जाऊ नये यासाठी कसोशीने प्रयत्न त्याने सुरू केले. अधूनमधून आपल्यावर ज्या मंत्र सामर्थ्याचा प्रभाव पडतो आहे तो नाहीसा करण्याचा प्रयत्न त्याने सुरू केला. माझ्या मागून तू आला नाहीस तर हा डोंगर तू उतरणार नाहीस. पहाडी आवाजात पुन्हा एकदा शब्द उमटले आणि त्याच वेळी सूरजच्या दोन्ही हातांची हालचाल झाली. किंचित डाव्या बाजूला वळलेला तो दाढीधारी सूरजकडे पाहून जोरात ओरडला. दोन्ही हातांनी त्याने आपल्या छातीत शिरलेला बाण खेचून काढला. ती अमानुष ताकद आणि वेदना सहन करण्याची त्या माणसाची शक्ती पाहून सूरज मात्र हादरला. काहीतरी घडण्याची हीच वेळ आहे हे त्याने ओळखले. कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याची तयारी त्याने ठेवली होती. डाव्या हातात धनुष्य आणि उजव्या हातात बाण कोणत्याही क्षणी हल्ला करण्यासाठी जय्यत तयारीत होते.
पण काहीही घडले नाही. ते अवजड धूड कसेबसे वेडेवाकडे होत खडकावरून खाली उतरले. झोकांड्या खात ते थोडा वेळ उभे राहिले. उभ्या उभ्याच ते खाली कोसळले. स्वतःला सैतान म्हणवणारा तो दाढीधारी खडकाच्या बाजूला पडून तडफडत होता. त्याच्या तोंडातून चमत्कारिक असा आवाज बाहेर पडत होता. त्याच्याजवळ कोणतेही शस्त्र नव्हते. आपण निशस्त्र माणसावर बाण सोडल्याचे दुःख सूरजला होत होते, पण ते फार काळ टिकले नाही. आपण केले ते एका अर्थी बरेच केले, हाच विचार त्याच्या मनात आला. समाधानाने तो थंड पडलेल्या सैतानाजवळ आला. हळुवारपणे त्याने बाण उचलला. ते रक्त त्याच्याच कपड्यांना पुसावे असे सूरजला वाटले आणि हा बसलेला धक्का मात्र त्याला सहन करणे शक्य झाले नाही. आयुष्यात कधीही कल्पना केली नाही असे दृश्य त्याला पाहायला मिळाले. बाणाच्या पात्याला रक्ताचा टिपूसही लागलेला नव्हता. झटक्यात त्याने खाली वाकून पाहिले. छातीतून उघळणाऱ्या रक्ताने पायापर्यंतचा भाग भिजला असेल अशी त्याची कल्पना होती, पण छातीतून रक्ताचा थेंब देखील बाहेर पडला नव्हता. सूरजने ते त्याच्या शरीराला हात लावून पाहिले. आजपर्यंत त्याने इतक्या गार वस्तूला स्पर्श केला नव्हता. या घटनेचा अर्थ त्याच्या डोक्यात शिरत नव्हता. तो मेलेला असला तरी शरीर उबदार असायला हवे असेच सूरजला वाटले. झपाझप पावले टाकीत तो मागे फिरला. या झाडावरून त्या झाडावर उड्या टाकीत तो गावाच्या रोखाने निघाला. तिथल्या लोकांना आणून त्या सैतानाचे धूड लगेचच गावाकडे नेण्याचा विचार त्याने केला. जवळजवळ 25 भिल्लांना घेऊन तो डोंगराजवळ आला तेव्हा सूर्याचे किरण चटके देत होतं. येताना चित्ता आणि सैतान या दोघांचीही शरीरे नेण्यासाठी बैलांचे दोन गाडे देखील त्याने आणले होते. सर्वांना घेऊन तो ज्या ठिकाणी सैतानाचे प्रेत पडले होते त्या ठिकाणी आला. थिजल्यासारखा तो त्या शिळेकडे पाहत राहिला. शिळेच्या शेजारी पडलेले प्रेत त्या ठिकाणी दिसले नाही. घाबरलेल्या मनस्थितीत तो अगदी शिळेच्या जवळ आला आणि शिळेच्या बाजूला पडलेल्या भिल्लाचे शरीर त्याला पाहायला मिळाले. रक्ताने माखलेले. पुढच्या बाजूने त्याचा गळा अर्धा अधिक कापलेला होता. ज्या ठिकाणी भिल्लाचे प्रेत पडले होते तिथून रक्ताचा धार ज्या ठिकाणी सैतानाचे प्रेत पडले होते त्या ठिकाणापर्यंत आलेली त्याने पाहिली. एक छोटेसे रक्ताचे थारोळे देखील सूरजने साचलेले पाहिले. जे घडले ते त्याच्या कल्पनेत बसणारे नव्हते. सैतान तर त्याच्याच बाणाने ठार झाला होता. त्या ठिकाणी मान कापलेल्या भिल्लाचे प्रेत आले कसे हेच त्याला कळत नव्हते. भांबावलेल्या अवस्थेत नथूला घेऊन तो ज्या ठिकाणी चित्ता पडला होता त्या ठिकाणी आला. घाबरलेले सर्व भिल्ल त्याच्या मागून आले. नाहीसा झालेल्या चौथ्याचा शोध त्यांना लागला होता आणि त्या भिल्लाची अवस्था पाहून त्याचे धाबे दणाणले होते. त्या ठिकाणी चित्ताचे अवाढव्य धूड मात्र रक्ताने माखलेल्या अवस्थेत पडले होते. एका गाड्यावर डोंगरावरून ओढीत नेलेले त्या चित्त्याचे धूड भिल्लांनी नेले.
दोन भिल्लांनी मान कापलेल्या भिल्लाचे प्रेत उचलून दुसऱ्या गाड्यावर आणून टाकले. दोन्ही गाड्या घेऊन सर्वजण गावाजवळ आले तेव्हा सर्वात मागे असलेला भिल्ल अद्याप मागे असलेला सूरज भांबावलेल्या अवस्थेत होता. आपल्या कल्पनेत जे बसत नाही असेच काहीतरी घडलेले आहे हाच विचार त्याच्या मनात घोळत होता. इकडे जियाउद्दीन मात्र संपूर्ण दिवस उजाडला तरी देखील विशाल अशा वृक्षाखाली बसूनच होता. अधूनमधून तो आपल्या शरीराची हालचाल करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला ते काही जमत नव्हते. त्याची छाती देखील वर खाली होत होती, पण मन मात्र पूर्णपणे जागृत होते. सुरुवातीला वाटणारी भीती हळूहळू कमी होत होती. आलेल्या प्रसंगाला तोंड देण्याचा समर्थपणे विचार त्याने केला होता. अंधार पडायला सुरुवात झाली. पुढे काय होणार आहे हे तो समजू शकला नाही. आपल्याला या ठिकाणी सोडून गेलेला दाढीधारी परत येईल की काय याचीही कल्पना त्याला येऊ शकली नाही. तो घाबरलेला फक्त हिंस्र श्वापदांना. एखादे जवळ आलेच तर आपला फडशा पाडल्याशिवाय राहणार नाही याची जाणीव त्याला झाली. मनात भीती उभी राहिली ती फक्त हीच एक. हळूहळू रात्र वाढत चालली तसा पुन्हा एकदा हालचाल करण्याचा प्रयत्न त्याने केला. शरीर हलले नाही, हलले ते मन. वादळात सापडलेल्या पडावासारखी त्याच्या मनाची अवस्था झाली. पुन्हा एकदा त्याने फत्तेसिंहाला शिव्या हासडायला सुरुवात केली. नशीब काढायला जावे हे फत्तेसिंहाने त्याच्या गळी उतरवले होते. आणखी एका विचाराने तो गोंधळला. आपल्याला भूक का लागू नये हेच कोडे त्याला उलगडले नाही. दिवसभरात त्याला तहान सुद्धा लागली नाही. नैसर्गिक विधी सुद्धा त्याला झाले नव्हते. एक मन सोडले तर शरीराची कोणतीही क्रिया सुरू नव्हती. ऊन जाणवले नव्हते, तशी वाऱ्याची झुळूक देखील त्याला जाणवली नव्हती. रात्र बरीच वाढली. अस्पष्टशी वाहनांची करकर त्याच्या कानात शिरली. घाबरून त्याने त्या दिशेला पाहिले. तो दाढीधारी असावा हाच विचार त्याच्या मनात आला. कान देऊन तो जवळजवळ येणारा आवाज ऐकत राहिला. दूरवर होणारा आवाज अगदी जवळ आलेला आहे याची जाणीव त्याला झाली. आतापर्यंत जे घडले ते कमी म्हणून की काय आणखी एक घडवण्याच्या उद्देशाने हा धाडीधारी येत असावा हे त्याच्या लक्षात आले. घाबरलेले मन पुन्हा सावध झाले. पाहता पाहता ते कठोर बनले. येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची त्याची पुन्हा तयारी झाली. अस्पष्ट दिसणारा तो दाढीधारी धिप्पाड माणूस स्पष्टपणे दिसू लागला. त्याच्यापासून तो 8-10 पावलांवर येऊन थांबला. माझ्या मागून ये, पहाडी आवाज गरजला.
आपण उठू शकणार नाही हे जियाउद्दीनला माहीत होते. तसेच ओरडून सांगावे हा विचार त्याच्या मनात आला, पण बोललो तरी आपल्या तोंडून शब्द बाहेर फुटत नाहीत याची जाणीव त्याला झाली. आणि एकाएकी जियाउद्दीनला न कळतच त्याचा डावा हात हलला. आश्चर्याचा धक्का बसलेल्या जियाउद्दीनने दुसराही हात हलवला. तो हलताच त्याचे पाय हलले. काल रात्रीपासून आतापर्यंत त्याने पाण्याचा थेंब देखील घेतला नव्हता. अन्नाचा कण सुद्धा त्याच्या पोटात गेला नव्हता. आपली ताकद बरीच कमी झाली असेल, शरीर बरेच थकलेले असेल ही जाणीव जियाउद्दीनला झाली. पण तसे काहीही घडले नव्हते. आपण उठून उभे राहिलो केव्हा हे देखील त्याला जाणवले नाही. तो दाढीवाला चालू लागताच जियाउद्दीन देखील नकळत त्याच्या मागून निघाला. तरीही आपण का निघालो हे त्याच्या लक्षातच आले नाही. मुकाट्याने तो दाढीधारीच्या मागून चालत राहिला. काळ्या भिन्न भिल्लाला घेऊन तो ज्या मार्गाने आला होता त्याच मार्गाने तो दाढीधारी त्याला घेऊन चालला होता. दाढीधारीच्या मागून मुकाट्याने चालण्यापलीकडे कोणतेही गत्यंतर नव्हते. मनात नसले तरी त्याला चालणे भाग होते. मनातील विचारांच्या संघर्षात असतानाच जियाउद्दीन त्या दाढीधारीच्या मागून डोंगरावर पोहोचला कसा हे त्याचे त्याला समजले नाही. जेव्हा तो भानावर आला तेव्हा दाढीधारी कमरे इतक्या उंचीच्या सपाट खडकावर उभा आहे हे त्याला जाणवले. तेव्हा त्याचे दोन्ही हात कमरेवर होते. पिठासारख्या चांदण्यात नजर रोखून तो जियाउद्दीनकडे पाहत होता. त्याच्या नजरेतील भाव जियाउद्दीनला समजत नव्हते. चेहरा आधीच कठोर होता, दाढी मिशांमुळे राक्षसासारखा वाटणारा. त्यामुळे त्याच्या मनातील विचार ओळखायला कोणतेही साधन नव्हते. तुझं नाव काय? पहाडी आवाजात दाढीधारीने विचारले. जियाउद्दीन बकर. नकळत जियाउद्दीनच्या तोंडून शब्द बाहेर पडले. ज्याप्रमाणे आपण चालू शकतो त्याप्रमाणे आपण बोलूही शकतो याची जाणीव त्याला झाली. मनातल्या मनात तो खुश झाला. संधी मिळाली तर आपण या दाढीधारीला आडवे देखील करू शकतो हा विचार त्याच्या मनात आला. मनातल्या त्याने या राक्षसाला ठार करण्याचा प्रयत्न केला. मी तुला जिया म्हणेन. आजपासून तू माझा रक्षक आहेस. संधी मिळाली तर मला ठार करण्याचा निश्चय तुझ्या मनात आणखी थोड्या वेळाने राहणार नाही, असं दाढीधारी बोलला आणि जियाउद्दीन दचकलाच. इतके आघात मनावर त्याने झेलले तरी यापूर्वी तो इतका कधी हादरला नव्हता, पण आता मात्र त्याचे धाबे चांगलेच दणाणले होते. जिया, तुझ्यासारखा शूर माणूस मला हवाच होता. कित्येक वर्षात मला तुझ्यासारखा माणूस मिळाला नाही, असं दाढीधारी बोलला आणि आपले मन कुणीतरी खेचीत असल्याची जाणीव त्याला झाली. काहीतरी आठवण्याचा प्रयत्न जियाउद्दीनने केला, पण त्याला काहीही आठवले नाही. हळूहळू त्याची शुद्ध हरपल्यासारखी झाली. स्वतःचे अस्तित्व देखील तो पार विसरून गेला, पण खुंटासारखा जागच्या जागीच उभा राहिला.
का कोण जाणे, पण स्वतःला विसरल्यानंतर मात्र दाढीधारीचे डोळे त्याला स्पष्टपणे दिसू लागले. त्याच्या डोळ्यातील तेजाने जियाउद्दीनचे डोळे दिपल्यासारखे झाले. काय घडले हे समजून घेणे त्याला शक्य नव्हते, कारण कोणताही विचार तो आता करू शकत नव्हता. कितीतरी वेळ तो दाढीधारी बडबडत होता. दाढीधारीचा प्रत्येक शब्द त्याला समजत होता. त्याचा प्रत्येक शब्द जियाउद्दीनला लाख मोलाचा वाटत होता. प्रत्येक शब्द त्याच्या अंतःकरणात साठला जात होता. अनेक सूचनांचे थर त्याच्या मनात निर्माण होत होते. याच सूचनांवर हुकूम यापुढे वागणे त्याला भाग होते. मनात नसले तरीही तो तसाच वागणार होता, पण मनात नसायला त्याला स्वतःची जाणीव थोडीच ना होती. मध्यरात्र उलटून बराच वेळ झाला आणि पहाडासारख्या त्या दाढीधारी माणसाने आपल्या मागून येण्याचा हुकूम सोडला. आता त्याला दिसत होता तो त्याचा मालक, तोही पाठमोरा, आणि कानात घुमत होता एकच आवाज, त्याच्या पायातील करकरणाऱ्या जोड्यांचा. डोंगरावरून ते पश्चिमेच्या उताराला लागले. तो भाग पूर्णपणे मोठ्या कडखाने भरलेला होता. दाढीधारीच्या पावलावर पाय ठेवून जियाउद्दीन उतरत होता. ती जागा अशी अवघड होती की शुद्धीत असता तर जियाउद्दीनला तिथून खाली उतरण्याची हिंमत सुद्धा झाली नसती. डोंगराचा अर्धा अधिक उतार तो उतरला आणि दाढीधारी थांबलेला त्याने पाहिला. नकळत तोही थांबला. जियाउद्दीनला त्याने स्वतःजवळ बोलवले. माझ्या मागून या कपारीत उतर. प्रत्येक पाऊल हातापायांनी चाचपून टाक, दाढीधारीने सूचना केली आणि दोन्ही हातांनी स्वतःला सावरीत अगदीच अरुंद अशा खबदाडीतून आत शिरला. तो जेव्हा दिसेनासा झाला तेव्हा जियाउद्दीनने त्याचेच अनुकरण केले. वाहनांच्या आवाजामागून त्यानेही चालायला सुरुवात केली. सूचना मिळाल्याप्रमाणेच हातापायाने चाचपून त्याने चालायला सुरुवात केली. थांब, त्याला हुकूम झाला. जियाउद्दीन जागच्या जागीच थांबला. अंधार नुसता मी म्हणत होता. ऐकू येत होता तो आवाज, कानांना जाणवत होते ते डोळ्यांना दिसतच नव्हते मुळी. तुझ्या डाव्या बाजूला चाचपड, त्या ठिकाणी मशाली आहेत, पेटवायला लागणारी चमकी तुला सापडेल, दाढीधारीने अंधारातून हुकूम सोडला. क्षणाचाही विलंब न लावता जियाउद्दीनने आपल्या डाव्या बाजूला चाचपडायला सुरुवात केली. बऱ्याच वेळाने त्याने एक मशाल पेटवली. मशाल घेऊन माझ्या मागून ये, पुन्हा त्याला हुकूम झाला आणि जियाउद्दीनने मुकाट्याने चालायला सुरुवात केली. बरेच अंतर ते चालून गेले आणि गोलाकार अशा भल्या मोठ्या दालनात येऊन थांबले. ते इतके भव्य होते की मशालीचा उजेड देखील त्या जागेत पुरेसा मावू शकत नव्हता. आणखी 10 मशाली पेटवल्या तरी त्या ठिकाणी पुरेसा उजेड पडणार नाही ही जाणीव सुद्धा जियाउद्दीनच्या मनाला होऊ शकली नाही.
कारण त्याच्या मनात कोणतेही विचार येऊ शकतच नव्हते. त्या दाढीधारी सैतानाला हवे असलेले विचारच जियाउद्दीनच्या मनात यापुढे येणार होते आणि तो माणूस ज्या सूचना करेल त्या सूचनाप्रमाणेच जियाउद्दीन वागणार होता. आणि जेव्हा तो दाढीधारी सूचना देऊ शकणार नाही त्यावेळी मात्र तो मालकाने पूर्वीच दिलेल्या सूचनाप्रमाणे वागणार होता. कारण दाढीधारीला जगवणे पूर्णपणे त्याच्या हातात होते. संधी मिळालीच तर दाढीधारीला ठार करणार असा विचार करणाऱ्या जियाउद्दीनच्या मनाला आता पूर्वीचे विचार कधीही शिवणार नव्हते. मनात नसतानाही त्याने दाढीधारीसाठी सर्वस्व अर्पण केले होते. त्याच्यासाठी आपली मान देखील उतरवून टाकायची त्याची तयारी होती. हळूहळू दाढीधारी त्या विशालकाय जागेच्या एका कोपऱ्यात आला. जेमतेम एक माणूस जाऊ शकेल अशा कपारीजवळ जाऊन तो थांबला. जेव्हा तो त्या कपारीतून आत शिरला तेव्हा जियाउद्दीन सुद्धा त्याच्या मागून कपारीत शिरला. पूर्वीसारखी परिस्थिती असती, पूर्वीसारखा तो शुद्धीत असता तर मात्र समोरचे दृश्य पाहून त्याच्या काळजाचे पाणी पाणी झाले असते. मशालीचा उजेड त्या छोट्याशा दालनात चहूबाजूला फैलावला. जियाउद्दीनची नजर समोरच असलेल्या देवीच्या मूर्तीवर स्थिर झाली. तशी अकराळ विक्राळ मूर्ती त्याने आयुष्यात कधीच पाहिली नव्हती. कितीही धीट माणसाचे रक्त गोठवून टाकणारे त्या मूर्तीचे रौद्र रूप जियाउद्दीनच्या मनाला स्पर्श देखील करू शकले नाही. मूर्तीच्या पायाशी असलेल्या मानवी हाडांची भीती त्याला वाटली नाही. मूर्तीच्या डाव्या बाजूला बसलेली भारावलेली तीन माणसे त्याने अशा रीतीने पाहिली की त्या माणसाकडे पाहून त्याच्या गुळगुळीत झालेल्या मनावर अस्पष्टशी देखील रेषा उमटली नाही. जिया, आतापर्यंत मी तुला संपूर्ण सूचना दिल्या आहेत, दाढीधारीने दमदार आवाजात जियाउद्दीनला सांगितले. होय महाराज, जियाउद्दीनने नकळत मान हलवून उत्तर दिले. मी ठार झालो तर तुला लगेच ते समजेल. मरता मरता माझं मन तुला त्या सूचना देईल. मी मेल्यानंतर तू काय करायचं हे देखील मी तुला सांगितलेलं आहे, असं दाढीधारीने सांगितले आणि पुन्हा एकदा जियाउद्दीनने होकारार्थी मान हलवली. त्या क्षणापासून जियाउद्दीन अगदी मुक्तपणे त्या गुहेत भटकू लागला. शुद्धीत असलेल्या माणसासारख्या त्याच्या हालचाली होत होत्या, पण तो गुहेतून बाहेर पडू शकत नव्हता. भारावल्यागत जे भिल्ल मूर्तीजवळ बसले होते त्यांना खाणेपिणे देण्याचे काम जियाउद्दीन करत होता, पण स्वतः मात्र तो खात नव्हता. त्याच्या शरीराला आता खाण्यापिण्याची जरुरीच नव्हती. मानवी मनाच्या आणि संवेदनशील शरीराच्या पलीकडे तो जाऊन पोहोचला होता. किती वेळ गेला आणि किती दिवस उलटले याचे भान ठेवायची त्याला अजिबातच गरज नव्हती. भान नव्हते तर तो ठेवणार तरी कसा?
एक दिवस गेला की दोन दिवस गेले हे त्याला समजणे शक्य नव्हते, पण काहीतरी घडलेले आहे हे त्याच्या निद्रिस्त मनाला जाणवले. तात्काळ हालचाल करण्याचा संदेश त्याच्या मनाला मिळाला. काय करायचे याच्या स्पष्ट सूचनाही त्याला दुरून कुठून तरी देण्यात आल्या. घाई घाई तो सूचनावर हुकूम मूर्तीजवळ असलेल्या एका भिल्लाजवळ आला. तिघातील एका भिल्लाची पाठ त्याने थोपटली. उठ आणि माझ्या मागून ये. स्वतःला नकळत जियाउद्दीनने हुकूम सोडला. तो भिल्ल मुकाट्याने उठला. मूर्तीच्या जवळच असलेली एक लांबलचक सुरी जियाउद्दीनने उचलली. तलवार कमरेला बांधली. घाईघाईत पाठीला बाणांचा भाता अडकवला. धनुष्य खांद्याला अडकवीत जियाउद्दीनने अंधारातून झपाझप पावले टाकायला सुरुवात केली. तिघातील एक भिल्ल आपल्या मागून येतो आहे किंवा नाही हे देखील पाहायला तो थांबला नाही. कसाबसा जियाउद्दीन कपारीतून बाहेर पडला. कोणत्या दिशेला जावे याचा विचार करायची त्याला गरज भासली नाही. तसाच तो कपारीतून बाहेर येताच डोंगरावर जाण्याचा अवघड असा चढ चढू लागला. जेव्हा तो डोंगरावरच्या सैतानाच्या शिळेजवळ आला तेव्हा त्या शिळेच्या जवळच पडलेल्या दाढीधारीचा अवाढव्य देह त्याला पाहायला मिळाला. चौकसपणे त्याने आजूबाजूला पाहिले. त्याच्याशिवाय तिथे आणखी कोणीच नव्हते. सावध राहण्याच्या सूचना त्याच्या मनाला मिळत होत्या. त्याने मागे पाहिले. झपाझप पावलं टाकीत येणारा पिळदार देहाचा माणूस त्याला दिसला. भिल्लाजवळ येताच त्याच्या दंडाला धरून जियाउद्दीनने त्याला खाली पडलेल्या दाढीधारीच्या डोक्यावर नेऊन बसवले. मान धरून त्याला खाली वाकवले. अचानक जियाउद्दीनच्या उजव्या हातातील धारदार सुरी भिल्लाच्या गळ्यावरून फिरवली, पण त्या भिल्लाने काहीही हालचाल केली नाही. रक्ताच्या चिळकांड्या दाढीधारीच्या तोंडावर उडाल्या. रक्ताची धार त्याच्या तोंडावर पडू लागली. थोडा वेळ गेला आणि दाढीधारीच्या पापण्या हलल्या हे जियाउद्दीनने पाहिले. जियाउद्दीनने भिल्लाला तिथून ओढीत खडकाच्या दुसऱ्या बाजूला नेऊन टाकले. त्याच्या गळ्यातून ओघळणारे रक्त अद्याप थांबले नव्हते. जेव्हा तो तसाच अस्ताव्यस्त पडलेल्या दाढीधारीजवळ आला तेव्हा तो उठून बसत असल्याचे जियाउद्दीनला दिसले. हळूहळू तो दाढीधारी उठला. आजूबाजूला पाहत त्या दाढीधारीने जिथून भिल्लाला घेऊन जियाउद्दीन आला होता त्याच दिशेने चालायला सुरुवात केली आणि रक्ताळलेला सुरा घेऊन जियाउद्दीन देखील त्याच्या मागून मुकाट्याने चालू लागला.